नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे हळद बाजारभाव लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती हिंगोली आवकाली एक हजार नऊशे चाळीस क्विंटल, किमान दर दहा हजार शंभर रुपये, कमाल दर बारा हजार दोन शंभर रुपये, सर्वसाधारण दर अकरा हजार शंभर रुपये. पुढील बाजार समिती वाशिम आवकाली तीन हजार क्विंटल, किमान दर नऊ हजार शंभर रुपये, कमाल दर अकरा हजार नऊशे पंच्याहत्तर रुपये, सर्वसाधारण दर दहा हजार एकशे साठ रुपये जात आहे. लोकल हळद. पुढील बाजार समिती सेनगाव आवकाली पंच्याण्णव क्विंटल, किमान दर दहा हजार पाचशे रुपये, कमाल दर अकरा हजार सहाशे रुपये, सर्वसाधारण दर अकरा हजार रुपये जात आहे. लोकल हळद. पुढील बाजार समिती सांगली आवकाली पाचशे बावन्न क्विंटल, किमान दर अकरा हजार रुपये, कमाल दर चौदा हजार पाचशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर बारा हजार सातशे पंच्याहत्तर रुपये जात आहे. राजापुरी हळद.